पंढरपूर शहर गुन्हा नंबर सव्वीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा कंसात चार, तीनशे सोळा कंसात दोन, तीनशे सोळा कंसात पाच, तीन कंसात पाच तसंच महाराष्ट्राचे ठेवीदारांचे हित व संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन या अनु अनुसार देवेंद्र गोंजारी यांच्या तक्रारीवरून एक गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये Rajasthan multi state cooperative cooperative credit society जिची मुख्य शाखा परळी येथे आहे आणि दुसरी शाखा इथे पंढरपूर येथे आहे, त्यातील ठेवीदारांची फसवणूक केल्याच्या अनुषंगाने जवळपास एक कोटी शहाण्णव हजार सातशे शहात्तर रुपयाची ठेवी ह्या परत न केल्यामुळे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात एकूण अठरा आरोपी असून त्यातील दोन आरोपी हे अटक केलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.